आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीला आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. आपण इतर वेळी दिव्याखाली आसन म्हणून तांदूळ ठेवत असतो, पण बघा संकष्टी चतुर्थी दिवशी जर ही वस्तू तुम्ही दिव्याखाली ठेवली आणि असा दिवा प्रज्वलित केला तर खूप प्रकारे तुम्हाला त्याचा लाभ होतो. भविष्यकाळामध्ये तुमची प्रगती होते, कुटुंबाची प्रगती होते, मुलाबाळांची प्रगती होते आणि ज्या काही अडचणी तुमच्या कामामध्ये सतत येत आहेत तर त्या देखील दूर होतात. एक प्रकारचं संरक्षण तुमच्या घराला प्राप्त होतं. त्याचबरोबर तुमचे जे काही तुमच्या कुंडलीमध्ये दोष असतात तर ते देखील दूर होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी दिव्याखाली ही वस्तू ठेवा. काहीही मोठा उपाय नाही आहे किंवा अगदी तासन तास बसायचं नाही, फक्त ही वस्तू तुम्हाला दिव्याखाली ठेवायची आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी गणेश तत्व खूप जास्त पटीने जागृत असतं. जेव्हा आपण अशा प्रकारे हे प्रभावी उपाय संकष्टी चतुर्थी दिवशी करतो तेव्हा आपल्या अनेक मनोकामना गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने पूर्णत्वाला जात असतात. आपल्या मार्गातली विघ्न दूर होत असतात. तुम्हाला धनप्राप्ती होत नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा अजून कुठल्याही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये असू द्यात तर त्या देखील गणेश कृपेने दूर होतात. त्यामुळे बघा संकष्टी चतुर्थीचे उपाय हे आवर्जून तुम्ही करायचे आहेत. बघा फक्त अडचणच असली तरच उपाय करायचा असं नाही, तर येणारा भविष्यकाळ आपल्यासाठी, कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी चांगल्या प्रगतीचा जावा यासाठी तुम्ही दर संकष्टीला जरी हा उपाय केला तरी त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा हा होणार आहे. तर आपण बघूयात की उद्या संकष्टी चतुर्थी आहे तर हा उपाय कसा करायचा आहे, दिव्याखाली कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे. तर उद्या आपल्याला लवकर उठून आधी स्नान करून घ्यायचं आहे. स्नान केल्यानंतर नित्यदेवपूजा करून घ्या. गणपतीच्या मूर्तीला दुधाने पाण्याने एकवीस वेळा अभिषेक करून घ्या. ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप संकष्टी चतुर्थी दिवशी आपण करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रिय असणारं जे लाल जास्वंदीचं फूल आहे, दुर्वा आहे, हे आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या गोष्टी अवश्य तुम्हाला करायच्यात. संकष्टी चतुर्थी दिवशी जास्तीत जास्त गणेश जप करायचा आहे. त्याचबरोबर अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे आपल्याला म्हणायचं आहे. लहान मुलांसमोर अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्राचं पठण तुम्ही अवश्य करा किंवा तुम्ही ते त्यांना ऐकायला लावा.
चतुर्थी दिवशी आपल्याला काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत, तर या दिवशी तुम्ही लाल वस्त्र अवश्य परिधान करू शकता किंवा जे पिवळे वस्त्र असतात, कपडे असतात ते तुम्ही परिधान करा, पण काळा कलर जो आहे तो आपल्याला या दिवशी शक्यतो घालायचा नाही. आता बघूया की हा उपाय कसा करायचा आहे. तर नित्यदेवपूजा उद्या करून घ्या. देवघरातला मुख्य दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्या. आता या उपायासाठी एक पणती आपल्याला मातीची पणती लागणार आहे. मातीची पणती नसेल तर तुम्ही घरातला कोणताही दिवा, धातूचा दिवा घेऊ शकता. पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या, चांदीचा घेतला तरीही चालेल. मातीची पणती असेल तुमच्याकडे तर मातीची पणती वापरा, नसेल तर धातूचा दिवा तुम्ही वापरू शकता. आता तो दिवा घ्यायचा, त्यामध्ये जोडवात टाकायची आणि आपल्याला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे यामध्ये तूप टाका. संकष्टी चतुर्थी दिवशी देवघरामध्ये आपल्या देवांसमोर एक तुपाचा दिवा आपल्याला अवश्य लावायचा आहे. देवघरातला मुख्य दिवा तुम्ही तेलाचा लावलेला असेल तरी देखील गणपती बाप्पांसमोर तुम्ही अवश्य एक तुपाचा दिवा, निरंजन हे लावायचे, त्यामध्ये जोडवात टाकायचे आहे. आता थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळाला आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे आणि हे अक्षत जे आहेत तर ते गणपती बाप्पांच्या मस्तकाला पण लावायचे आहे. गणपती बाप्पांना कुंकवाचा टिळा लावायचा आहे, त्यावर हे अक्षत जे आहे ते लावायचे आहे. त्यानंतर थोडेसे अक्षत जे आहे तर ते या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये आपल्याला ठेवायचे. आता बघा, एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरवे जे मूग असतात तर ते घ्यायचे आहेत. त्यावरती हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की दिवा घ्यायचा, कोण कोणत्याही धातूचा तुम्ही घ्या, मातीचा घ्या, त्यामध्ये मात्र जोडवात टाकायचे आहे, तूप टाकायचं आहे. तेलाचा दिवा लावायचा नाही तर तूप टाकायचं आहे. या उपायासाठी तुम्ही मुख्य दिवा जो आहे देवघरातला तो तेलाचा लावू शकता आणि असा हा दुसरा दिवा जो आहे उपायासाठी त्यामध्ये तूप टाकायचं. हा दिवा गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटो असेल तर फोटोसमोर अशा प्रकारे ठेवायचा आहे. त्यामध्ये अक्षत टाकायचे, म्हणजे तांदूळ घ्यायचे थोडे, त्याला कुंकू लावून घ्यायचं आणि ते या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. डिश घ्यायची आहे एखादी, त्यामध्ये हिरवे मूग ठेवायचे आणि हा दिवा त्यावर ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे दिव्याची वात जी आहे ते आपल्याला गणपती बाप्पांकडे करायची आहे. धूप दीप दाखवून घ्यायचं आहे, वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. आणि एका मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते गजाननाय. या मंत्राचा आपल्याला फक्त अकरा वेळा जप करायचा आहे आणि तुमची इच्छा ही गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर तो दिवा आपल्याला जेवढा वेळ सुरू आहे तेवढा वेळ सुरू राहू द्यायचा आहे.
गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. कापूर जाळायचा, त्यामध्ये लवंग टाकायचं आणि अशी आरती आपल्याला गणपती बाप्पांची करून घ्यायची आहे. आता तो दिवा मालवल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तो दिवा उचलायचा आहे आणि खाली ठेवलेले जे हिरवे मूग आहेत ते घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जर यथाशक्ती अजून थोडेसे मूग घेता आले तर अवश्य तुम्ही घ्या, जसं की पावशेर किंवा अर्धा किलो असे तुम्हाला घेता आले तर त्या दिव्याखाली जे ठेवलेले मूग आहेत त्यामध्ये ते मिक्स करा आणि जवळच्याच गणपती मंदिरामध्ये तिथे आपल्याला हे मूग नेऊन तिथे अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांच्या चरणापाशी ते तुम्हाला ठेवून यायचे आहेत. तिथे पण हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाला तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा. फक्त काय करायचं आहे, दिवा आपल्याला स्वतःहून मालवू द्यायचा आहे, तुम्ही विझवायचा नाही. आणि तो विझल्यानंतर, मालवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तो दिवा उचलायचा आहे आणि खालचे जे हिरवे मूग आहेत ते घ्यायचे आहेत. तुम्ही तेवढेच फक्त नेले गणपती मंदिरामध्ये आणि तिथे तुम्ही ठेवून आलात गणपती बाप्पांच्या चरणापाशी तरीही चालेल. पण तुमची इच्छा असेल की त्या हिरव्या मुगामध्ये अजून थोडेसे हिरवे मूग आपण टाकून ते आपण दान करावे तरी तुम्ही यथाशक्ती ते दान करू शकता. अशा प्रकारे संकष्टी चतुर्थी दिवशी जेव्हा आपण दिव्याखाली हिरवे मूग ठेवत असतो आणि हे हिरवे मूग जर आपण गणपती मंदिरामध्ये तिथे अर्पण केले गणपती बाप्पांना किंवा तिथे ठेवून आलो तर आपले अनेक प्रकारचे कुंडलीतले दोष जे आहेत ते दूर होतात, अडकलेली कामं पूर्ण होतात, आपला गुरुग्रह प्रबळ होतो, त्याचबरोबर नोकरी व्यवसायामध्ये आपली प्रगती होते, मुलांची प्रगती होते. मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांना करणं शक्य नाही, तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकतात. आई वडील कोणीही हा उपाय करू शकतात. धनप्राप्तीसाठी तुम्ही करू शकता हा उपाय. संतानप्राप्तीसाठी, विवाह होत नाही आहे त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही दर संकष्टीला जर हा उपाय करत राहिलात तर काही दिवसांमध्ये तुमची जी काही मनोकामना आहे तर ती नक्कीच पूर्णत्वाला जात आहे हे तुम्हाला दिसून येईल. काहीतरी मार्ग तुम्हाला गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने दिसून येईल. त्यामुळे नक्की तुम्ही संकष्टी चतुर्थीचा हा प्रभावी उपाय करा. खूप साधा सोपा उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय संकष्टी चतुर्थीला करता येईल.